सकाळी उठल्यावर असं क्लीन किचन दिसलं की किती भारी वाटतं ना, मन प्रसन्न होतं अगदी. चला तर मग सकाळी उठल्यावर नाश्ता काय बनवायचा हा मोठा एक प्रश्नच आहे. म्हटलं उपमा बनवूया, सगळ्या भाज्या तर आहेत आपल्याकडे अवेलेबल, तर म्हटलं उपमा बनवूया. तर मटार होते, गाजर होता, तर म्हटलं झटपट असा नाश्ता होईल. तिघंही सकाळी लवकर घराच्या बाहेर पडतात, त्यामुळे काय बनवायचं हा मोठा प्रश्नच आहे. नेहमी माझ्याबरोबर असं का होतं काय माहिती, नेहमी भासते हो. काहीही बनवत असू दे, नेहमी चटका लागायलाच पाहिजे, त्याशिवाय जेवण पूर्ण होतच नाही. चला इथे माझा उपमा बनवून झाला. भरपूर अशी कोथिंबीर टाकून माझा उपमा तयार आहे. तर म्हटलं थोडी ज्यूसची पण तयारी करून ठेवू. तर इथे गाजर, बीट, आवळा आणि हळद थोडीशी कट करून ठेवली, म्हटलं नंतर मिक्सरला लावेल. इथे मिस्टरांना आणि मुलींना नाश्ता करायला दिला. सकाळची एवढी गडबड होते, कितीही लवकर उठा पण घाई व्हायची ती होतेच. चला इथे मी मुलींना शाळेत सोडून आली, थोडीफार खरेदी करून आली आणि जे काही छोटी मोठी घरामध्ये कामं होती ती करत बसली. बारकी माझी स्कूलमधून आली, ती झोपलेली. म्हटलं बाकीची संध्याकाळचा केर काढून घेऊ, तोपर्यंत ती उठेलच. आणि खरंच उठली. उठल्या उठल्या रडायला लागली. मला बोलते टी व्हीच लावून दे. टी व्ही लावला तेव्हा ती कुठे शांत बसली. मग काय नंतर पप्पा आल्यावर जेवढ्या दिवसभराच्या सगळ्या काही गोष्टी आहेत ते सगळ्या पप्पाला सांगायचं, मम्माने असं केलं तसं केलं, बस एवढंच फक्त पप्पाला सांगायचं असतं. चला तर मी भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.